तर आजचा जो व्लॉग तो याविषयी असणार आहे की गावावरून आल्यानंतरचं माझं रुटीन काय काय आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तो याविषयी असणार आहे की गावावरून आल्यानंतरचं माझं रुटीन काय काय आहे आजचं, ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो आता जास्त वेळ न घालवता मी व्हिडिओला कंटिन्यू करते. चल तर गुड मॉर्निंग. सकाळचे इथे 8 वाजले होते आणि म्हणजे मी उठले होते, जस्ट फ्रेश वगैरे झाले आणि मी ऑनलाईनच डोस्याचं बॅटर मागवलं होतं. म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारायचं ठरवलेलं, म्हणजे डोसा नाश्त्याला पण होईल, पटकन मिस्टरांना टिफिनला पण देता येईल. तर इकडे चहा ठेवला आणि इकडे मस्त गरमागरम डोसे बनवले, त्याचा आधी नाश्ता वगैरे केला आणि मिस्टरांचा टिफिन पण रेडी करून त्यांना दिला. आता टिफिनला मी डोसा बनवला आणि बटाटे तर नव्हते घरामध्ये, त्यामुळे कांद्याची मस्त फ्राय केली चटणी आणि तीच तिखट चटणी बनवली लाल तिखटाची आणि तीच त्याच्यासोबत दिली, त्यांना ते आवडतंसुद्धा. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर काल मी गावावरून पुण्याला आले, संध्याकाळी 4:30 वाजता पोहोचले आणि आल्या आल्या ना खूप म्हणजे जास्त साफसफाई मला माहीतच होतं. मी सकाळी निघतानाच निघाल्यापासून माझ्या डोक्यात एकच विचार होता की मी पुण्याला जाणार या आनंदात पण थोडंफार मला दुःख वाटत होतं की बापरे आता तिथे गेल्यावर मला सगळी साफसफाई करावी लागणार, सगळं हे करावं लागणारच आहे, जे आहे ते करावंच तर लागणार आहे. आणि सेम तसंच झालं. माझे मिस्टर काय सकाळचं काय बनवत नव्हते, संध्याकाळचंच बनवत होते त्यांच्यासाठी. म्हणजे दुपारचं ते बाहेरच खायचे, कारण सकाळी त्यांना लवकर 9-10 वाजेपर्यंत आवरून स्वतःचंच ते जात होते. ते काय जास्त बनवत नव्हते घरामध्ये खायला, थोडंफार जे काय बनवलं होतं. आणि साफसफाई म्हणजे काय त्यांनी झाडून वगैरे काढ. काल मग मी संध्याकाळी 4:30 वाजता बघून चाटत पडले, म्हणजे बापरे बाप आता उद्या म्हणजे कधी एकदा आजचा दिवस उघडतोय आणि मी कधी एकदा सगळी साफसफाई करते असं झालं होतं मला. आणि काल संध्याकाळी मग मी तेवढ्यापुरतंच थोडंफार किचन वगैरे आवरलं, किचन ओटा वगैरे धुवून घेतला, शेगडी वगैरे, संध्याकाळचं जेवण बनवलं. आणि मला प्रवासाचा खूप जास्त त्रास होतो, म्हणजे बसचा उलटी वगैरे होते, म्हणजे पोटात अन्नाचा एक कणसुद्धा राहत नाही. मम्मीने छान डबा दिला होता चपाती भाजी बनवून, पण म्हणजे थोडंसंच खाल्लं होतं, मला माहीत होतं की मला त्रास होणार आहे म्हणून. मग संध्याकाळी आल्यावरती चपाती भाजी गरम केली आणि संध्याकाळी तेवढ्यापुरता आवरून किचन वगैरे मसाले भात बनवला. आणि काल मी काहीच काही केलं नाही, कारण मला खूप अशक्तपणा आला होता आणि प्रवासाचा त्रास झाल्यामुळे मला डिहायड्रेशन झालं होतं. म्हणजे मेन म्हणजे मला जास्तीत जास्त पाणी पिऊ वाटत होतं, त्यामुळे मी जे संध्याकाळी आवरून पटकन झोपले, सकाळी उठले आणि आता मी आवरायला घेते किचन. आज ते गेलेत त्यांच्या कामावर निघून, त्यांना टिफिन वगैरे दिला आहे मी. टिफिनमध्ये सिम्पल पटकन झटपट होईल असा डोसाच बनवला. डोस्याचं पीठ वगैरे मी आयतंच मागवलं होतं ऑनलाईन सकाळी, त्यामुळे माझ्यासाठी ते इझी होऊन गेलं. थोडंसं आवरायचं आहे टेबल वगैरे पण. किचनमध्ये मी टेबल ठेवला, आमच्याकडे छोटीच मांडणी आहे त्यामुळे टेबलवरच मी डबे वगैरे ठेवते. तर आज मी साफसफाई कशी करणार आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर पहिल्यांदा तर मी जळमटं वगैरे सगळी किचनपासूनच सुरुवात करणार आहे, कारण किचन साफ असेल ना साफ राहिलं ना तरच मला थोडंसं बरं वाटतं. तर आता मी पहिली जळमटं वगैरे काढणार आहे. ही अशी कोपऱ्या कोपऱ्यात जळमटं झालेत, इथे सुद्धा, इथे सुद्धा. भिंती वगैरे पण झाडून घेणार आहे. तर झालं आहे असं की मला समजतच नाही की मी सुरुवात कुठून करू, कारण माझ्या मिस्टरांनी ना माझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज ठेवलेलं आहे वाढून पुढे. मला माहितच होतं की ते माझ्यासाठी वाढून ठेवलेलंच असणार आहे. ते म्हणजे त्यांचे कपडे जे काय होते ना, अर्धे त्यांनी ड्राय क्लिनिंगला दिले आणि अर्धे थोडेसे मी येणार म्हटल्यावर त्यांनी ठेवून दिलेत धुवायला माझ्यासाठी. सो त्यांचे भरपूर सारे कपडे आहेत, काल मी आलेले ते घातले होते ते कपडे आहेत. परत मला बेडशीट वगैरे पण धुवायचे आहे, उशांचे कवरच पण धुवायचे आहेत. तर पडदे वगैरे बघूया कधी धुवायला होतं ते. ते तर काय आज नाही धुणार, कारण मला भरपूर काय काय आवरायचं आहे. आधी कपडे भिजत ठेवते, म्हणजे कसं झाडून पुसून घेईपर्यंत ना सगळी कोळिष्टकं वगैरे भरपूर झाले तिथे. कोळिष्टकं वगैरे काढेपर्यंत, झाडेपर्यंत कपडे भिजून होतील, पावडरच्या पाण्यामध्ये चांगले भिजतील आणि मग ते धुवायला पण मला इझी जाईल. सो आधी कपडे हे करते, तुम्हाला विश्वास बसणार नाही पण दाखवते मी तुम्हाला कपडे त्यांनी किती ठेवलेत माझ्यासाठी. तरी मी आज अर्धे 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 करून धुणार आहे. एवढा मोठा कपड्यांचा ढीग लावला इथं, तरी हे तर काही कमीच आहेत. मी त्यांना म्हटलं की मला आज अर्धेच द्या कपडे, उद्या परवा अशी करत थोडे थोडे धुवेल. पाऊस पण पडतो त्यामुळे असं म्हणजे कपडे सुकणारच नाहीत मला माहिती आहे. आणि घरामध्ये दोरी बांधून असं कपडे मग वाळवावे लागतील. त्याच्यात भिजवले मी कपडे, त्याच्यात भिजवले मी बेडशीट. तर आता किचनमधली जळमटं काढायची आहेत, तर त्याआधी म्हटलं इथे स्टोल बांधून घेऊयात, कारण आपल्याला धुळीची खूप जास्त ॲलर्जी होते, लगेचच सर्दी होते, आजारी पडायला होतं. म्हणून तोंडाला स्टोल लावला आणि हातामध्ये झाडू घेऊन पटापट सगळी जळमटं जी काही होती ती काढली. खिडकीवर पण ती झाडू हातात घेऊन झाडूने सगळी झाडून काढून घेतली, भिंती वगैरे पण झाडल्या. त्यानंतर बाजूला ना टेबल ठेवला आणि टेबलवर मी रॅक ठेवलं आहे, त्याच्यामध्ये छोटे छोटे डबे आणि मोठे मोठे डबे असे ठेवलेले आहेत. आता टेबलवरचं पण साहित्य सगळं खाली काढलं आणि त्या टेबलवर पण खूप जास्त धूळ झाली होती आणि जे रॅक आहे त्याच्यामध्ये कोळी वगैरे झाले होते आणि तिथली वरची पण कोळीष्टकं सगळी जळमटं झाली होती ती काढली आणि टेबलवरचा कचरा पण सुपलीत भरून टाकून दिला. आणि आधी किचन ओटा आणि शेगडी धुवायला पुसायला घेतलं. त्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन थोडंसं डेटॉल घेतलं, त्याच्यामध्ये लिक्विड आणि थोडंसं म्हणजे आपलं भांडी घासायचं ते वॉशर असतं ना लिक्विड डिशवॉशचं, ते घेतलं. ते त्या पातेल्यामध्ये छान असं मिक्स करून पहिल्यांदा तर भिंती सगळ्या पुसून घेतल्या, बटन बोर्ड वगैरे. त्यानंतर किशीने चांगली भिंती वगैरे पण पुसून घासून घेतल्या आणि शेगडी पण घासून घेतली. थोडीफार शेगडी मी काल आल्यानंतर ना संध्याकाळी जेवण बनवण्यापुरती धुतलीच होती, पण जोपर्यंत मी चांगलं पाणी उपसून उपसून घासून पुसून चांगली घेत नाही ना शेगडीला, तोपर्यंत मला असं सगळं धुतल्यासारखं किंवा असं मस्त असं मनाला शांती भेटत नाही. आणि मेन म्हणजे या घरामध्ये ना पाण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळे या सर्व गोष्टी माझ्यासाठी सोप्या होऊन जातात.
कारण मला पाणी खूप जास्त उपसायला लागतं. आणि उपसायला का लागतं? उपसायला म्हणजे विनाकारण उपसत नाही मी, पण एखादी जर मनासारखं धुवायचं पुसायचं असेल तर थोडंफार पाण्याची गरज लागतेच आपल्याला आणि लेडीजसाठी पाणी तर खूप महत्त्वाचं. तर मग इथे शेगडी वगैरे परत स्वच्छ फडक्याने पुसून घेतली, भिंती पण पुसून घेतली. त्यानंतर बाजूला जो टेबल होता तो त्याच्यावर सुद्धा खूप जास्त डाग पडले होते काळे काळे, तर ते डाग पण म्हणजे बुरशी झाल्यासारखंच झालं होतं. तर ते पण मी फडक्याने स्वच्छ असं आधी किशीनेच घासून घेतलं. फडक्याने जातं आहे का बघितलं, पण ते फडक्याने काय जातच नव्हतं. मग किशी घेतली आणि किशीने चांगले करडवून सगळे भिंती, तिथली भिंत वगैरे पण पुसली. त्यानंतर किचन ओटा आणि टेबल सुकेपर्यंत ना म्हटलं भांडी जी आहे थोडीशी राहिलेली तर ती घासून घेऊयात. तर ती घासायच्या आधी इकडे खिडकी पण राहिली होती किचनमधली धुवायची पुसायची. तर इथे वरती काय माझा हात पुरत नाही, त्या फडक्याने मी जो वायपर आहे त्याला फडका लावून ना वरती असं वरपर्यंत हात पोचायचा प्रयत्न केला, पण तेवढं काय मला जमलंच नाही. हाताला येईल तेवढी खिडकी पुसून घेतली स्वच्छ. आणि मग त्यानंतर ही जी भांडी होती थोडीफार राहिलेली ती घासून घेतली. जी भांडी होती ती थोडीशीच होती, पण साखरेचे परत चहा पावडरचे वगैरे डबे होते, स्टँड होतं आणि पातेले वगैरे एक दोन असं थोडंसंच होतं आणि चमचे होते. तर हे जे आहे ते पेंडिंगला राहू नये, थोडंसंच आहे तर कशाला पेंडिंगला ठेवा, म्हणून मग ती भांडी आहे ती घासून टाकली. भांडी घासेपर्यंत ना टेबल पूर्ण सुकला होता. आता हे जे रॅक आहे ते टेबलवर ठेवूयात म्हटलं, पण ना बारीक बारीक कोळी लागले होते मग त्या रॅकवर मधले सगळे डबे वगैरे आहेत ना ते सगळे काढून ठेवले आणि ते रॅक पण धुवायला घेतले. तरी नशीब मी त्याच्यावर पेपर टाकून मग त्या पेपरमध्ये डबे ठेवले होते, त्यामुळे धूळ वगैरे काही कोळी वगैरे काही जास्त नाही लागले. पण आधी धुवून आधी पूर्वतयारी करून काही उपयोगच झाला नाही, शेवटी जे आहे ते मला करावंच लागलं, म्हणजे ते धुवावंच लागलं. त्यानंतर ते रॅक तर काय संध्याकाळीपर्यंत सुकेल, पण जे मोठे मोठे डबे होते स्टीलचे माझ्याकडे, ज्याच्यामध्ये तांदूळ पीठ वगैरे होतं, पीठ काही चपातीचं नव्हतं, ज्वारीचं होतं, पण चांगलं होतं. चांगलं नसतं तर मग मी ते टाकून दिलं असतं. परत खाऊचा डबा आणि त्या रॅकमध्ये ठेवलेले छोटे छोटे डबे जे काय होते ते चांगले स्वच्छ फडक्याने पुसून घेतले आणि या टेबलवर व्यवस्थित लावून ठेवले. म्हणजे फक्त रॅक संध्याकाळी सुकलं की ते छोटे छोटे डबे आहेत ते त्याच्यामध्ये मला संध्याकाळी ठेवता येतील. सो असं काहीसं लावून ठेवलं. सो आता सगळं माझं आवरलं आहे किचनमधलं. तर किचन कट्टा वगैरे परत त्या टेबलवरचं पण सगळं आवरलं आहे. आणि तर इथं भांडी वगैरे घासून ठेवलेली इथं ठेवली आहेत. आणि ह्या टेबलवर जे रॅक होतं आणि हे टेबल मी असं लावले, तर छोटे छोटे डबे जे दिसत आहेत ना ते ह्या रॅकमध्ये ठेवले होते. हे रॅक पण धुतले आणि ते सुकायला संध्याकाळ होईल तोपर्यंत ते छोटे छोटे डबे आहेत ते इथे लावलेत. बाकी हे मोठे मोठे डबे असे ठेवलेत. आणि इथे मिक्सर वगैरे येणार आहे, पण आता सध्या तरी एवढंच राहू देत म्हटलं. सो असं काहीसं आहे आवरलेलं, बघू शकता फायनल लुक.
तर आता फक्त माझी मांडणीच राहिली, ती पण का, कारण आम्ही मोठी मांडणी घ्यायचा माझा विचार आहे, कारण त्या मांडणीमध्ये ना, ती लहान छोटी मांडणी आहे, मी त्या मांडणीमध्ये सगळीच भांडी वगैरे मावत नाही आहेत माझी. तर उद्या परवा जर घेतली तर मग सगळं क्लिनिंग होऊन जाईल, पण तोपर्यंत मी काही तसंच ठेवणार नाही, थोडीफार क्लिनिंग करेन उद्या. तर आता मला लादी वगैरे पुसायची आहे, तर त्याच्या आधी पाणी तापत ठेवते, म्हणजे लादी पुसेपर्यंत पाणी तापेल आणि मी आंघोळ करून बाहेर येईपर्यंत लादी पण पुसून, म्हणजे लादी सुकून होईल. सो असं काहीसं आहे. चला बघूया आता त्याला किती वेळ लागतो आहे. मला खूप दमल्यासारखं झालं आहे आणि आता किती वाजलेत ते पण सांगते. बापरे बाप, आता बघा वाजलेत, मला सगळं आवरायला 12:45 वाजलं आहे. 2 वाजेपर्यंत मी हे सगळं आवरणार माझं आणि 2 वाजता मी फायनली जेवणार आणि थोडा वेळ आराम करणार आहे. तर चला, let's go. झाली आता माझी जस्ट आंघोळ वगैरे, फ्रेश झाले मी. आणि मगाशी काय झालं, मी लादी पुसत होते आणि किचनमधली लादी पुसत होते तेव्हा व्हिडिओ शूट करायला लावला होता, तेवढ्यातच माझा मोबाईल स्विच ऑफ झाला. म्हणजे व्हिडिओ बनवता बनवता माझा, म्हणजे या कामाच्या नादात पण आणि व्हिडिओच्या नादात पण मोबाईलकडे माझं लक्षच नाही गेलं की चार्जिंग किती आहे मोबाईलला काय वगैरे. तर मग मला पुढचा व्हिडिओ काही शूटच नाही करता आला. मी लगेच मोबाईल चार्जिंगला लावला आणि त्यानंतर किचनची लादी पुसली, हॉलमधली पुसली, परत बेडरूमची पण पुसली, सगळं क्लीन वगैरे केलं होतं. तुम्हाला मी दाखवते एक मिनिट. असेल लादी पुसलेली, थोडंसं ओलं राहिलं इथे, कारण पाऊस पडतोय बाहेर आणि वारा अजिबातच नाही आहे. किचनमध्ये तर फॅन नाही आहे त्यामुळे. ही बेडरूम वगैरे क्लीन केले. बाहेर बघा किती जोरदार पाऊस पडतोय. इथून नाही दिसणार, पुढच्या खिडकीतून दाखवते एक मिनिट. सो बघा पाऊस पडतोय. सध्या तरी मी गॅलरी नाही ओपन केलेली आहे. आणि जी भांडी वगैरे घासली होती ती मी अशा पद्धतीने इथे अशी हॉलमध्ये ठेवले आहेत सुकायला. हॉलचा फॅन चालू ठेवला होता, तर तिकडे पण भांडी घासलेली ठेवली आहेत. आणि जेवणाचं साहित्य इथं ठेवलेलं आहे, ते आता मी किचनमध्ये नेऊन ठेवणार आहे, कारण किचन आता बऱ्यापैकी सुकलं आहे. तर आता फक्त माझं जेवण राहिलं आहे करायचं. सो आता मी जेवून घेते आणि मग भेटते तुम्हाला. तर इथे आहे सकाळी बनवलेले डोसे, चटणी बनवलेली मी कांद्याची आणि मसाले भात. तर या जेवायला. सगळं आवरण्यात 3 वाजत आले जेवायला मला.
तर बघा, आता लाईटच गेली आहे. मला माझी बॅग जी होती गावावरून आणलेली जी, तर ती मला उपसायची होती. म्हणजे त्याच्यामधल्या साड्या वगैरे ज्या आहेत त्या मला ठेवून द्यायच्या होत्या व्यवस्थित कपाटामध्ये लावून. पण लाईटच नाही आहे आणि ऑलरेडी बाहेर पाऊस पडत होता, त्यामुळे अंधार अंधार झालेला आहे. त्यामुळे आता अंधारात तर काय कपाट वगैरे आता लावायला घेणारच नाही आहे मी, त्यामुळे जाऊ देत. बघते उद्या परवा वगैरे करेन. आणि मला आता 3 वाजलेत जेवायला, कारण 2 वाजेपर्यंत मी ठरवलं होतं. पण झालं असं की मी आंघोळीला गेले आणि त्याच्या आधी म्हटलं टॉयलेट बाथरूम पण घासून घेऊयात. सो ते घासून घेतलं, त्याच्यातच अर्धा तास गेला माझा. त्याच्यानंतर मग मी आंघोळ केली आणि मग कपडे वगैरे धुतले आणि मग थोडंसं मला फ्रेश वाटलं, त्यामुळे मला थोडं जेवायला आज 3 वाजलेत. पण असू दे, आता चहा तर काय मी घ्यायचं नाही ठरवलं आहे संध्याकाळचा. सकाळचा घेतलं तर घेईन, पण संध्याकाळचा नाहीच घ्यायचं ठरवलं आहे. सो आता चहा वगैरे काय बनवतच नाही आहे. तर असंच होतं माझं गावावरून आल्यानंतरचं रुटीन. तुम्हाला आवडलं का मला कमेंट करून नक्की सांगा. खूप जास्त दगदग झाली आज माझी. खरं तर हे काम कर ते काम कर मला सुचतच नव्हतं, कारण 15 दिवस मी माझ्या मम्मीकडे होते माहेरी आणि मी काहीच काम केलं नव्हतं, कारण माहेरी कपड्याला भांड्याला बाई लावलेली आहे, त्यामुळे जेवण बनवण्यापुरतंच मम्मीला मी हेल्प करत होते. कुठे झाडून काढ, हे कर ते कर. पण एकदम एवढं सगळं बंद केलं मी आणि मला आश्चर्य वाटते. आणि हे सगळं आवरण्याशिवाय माझ्याकडे पर्याय पण नव्हता आणि ते आवरल्याशिवाय मला करमलं पण नसतं. सो असंच होतं माझं गावावरून आल्यानंतरचं रुटीन. तुम्हाला आवडलं का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथून पुढचे नवीन नवीन असेच रुटीन व्लॉग किंवा लाईफस्टाईल व्लॉग बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.